नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी काऊ डेअरी केअर मधून सुरत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही डबल बकेट, दोन bucket engine H T P total setup तुम्हाला बघायला भेटतोय. तर या मशीनचा वापर आपण पंचवीस ते तीस गाईपर्यंत करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपली कंपनी जे मिल्किंग मशीन बनवते, गेले दहा ते पंधरा वर्षापासून आपली कंपनी मार्केटमध्ये कार्यरत आहे. तर आपली कंपनी आपली कंपनी जे ब्रँडेड वस्तू आहे, ब्रँडेड स्पेअर पार्ट बनवण्यावर फोकस करते. हलके स्पेअर पार्ट, अहमदाबादी, चायना स्पेअर पार्ट बनवण्यावर कधीच लक्ष देत नाही. जी लक्ष केंद्रित करते ती फक्त ब्रँडेड आणि शेतकऱ्यांसाठी जास्त काळ टिकाऊ मटेरियल बनवते, जेणेकरून भविष्यात त्या मशीनपासून, त्या प्रॉडक्टपासून शेतकऱ्यांना समाधान भेटलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पंचवीस ते तीस गाईंचं मशीन, डबल बकेट, दोन bucket engine H T P total सेटअपची माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर स्टार्टिंग करूया आपण जी मिल्किंग मशीनचा स्टँड आहे त्यापासून आपण स्टार्टिंग करणार आहे. जे स्टँड बनवलेलं आहे कंपनीनं एकदम विचार करून बनवलेले आहे, त्यावरती तुम्ही इंजिन देखील बसू शकता, एच टी पी देखील बसू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जो व्हॅक्यूम पंप येतो, आज मिल्किंग मशीनचं टोटल कार्य म्हणजे एक स्टार्टिंग पार्ट म्हटल्यावर पार्टला पंप येतो. जो पार्ट आहे एक मिल्किंग मशीनचा तो व्हॅक्यूम पंप आहे. तर व्हॅक्यूम पंप आपण बनवताना आपल्या कंपनीनं ब म्हणजे भरपूर विचार करून हा पंप डेव्हलप केलेला आहे. हा पंप इंडियन कास्टिंगमध्ये ऑइल सेक्शनचा पंप आहे, त्यामध्ये दोन बिरिंगचा समावेश आहे. पंप बन बनवताना एकदम क्वालिटी बनवलेला आहे आणि एकदम स्मूथ चालतोय पंप. त्यानंतर त्याबरोबर लागणारी जी मोटार आहे ती कॉपर वाइंडिंग ॲटो सेन्सरची दीड एच पीची मोटारचा समावेश आहे. शेतकरी मित्रांनो, जो पॉवर पॅक पॉवर पॅक बनवलेला आहे, मूळ कार्य पॉवर पॅक आहे, तो पॉवर पॅक एवढा हेवी बनवलेला आहे शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला दहा ते बारा वर्ष त्या मशीनला ऑइल सोडून बाकी मेंटेनन्स येणार नाही, याची शाश्वती आपली काऊ डेअरी केअर कंपनी देते. आज मार्केटमध्ये भरपूर मशीन आपण सेल केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात नावलौकिक असेल तर आपली काऊ डेअरी केअर ब्रँडच्या बाबतीत मध्ये मोडतात. आणि आज महाराष्ट्रामध्ये सर्वात चर्चेत असलेलं नाव म्हणजे आपली काऊ डेअरी केअर कंपनी. नुसतं महाराष्ट्र महाराष्ट्रापुरतं नव्हे तर बाकी राज्यात देखील आपल्याला चांगल्या प्रकारचा सपोर्ट भेट भेटतोय. गुजरात, राजस्थान, कर्नाटक या राज्यामध्ये आपला चांगल्या प्रकारे सप्लाय चालतोय. तर शेतकरी मित्रांनो, आपण येऊया मूळ माहितीकडे. तर शेतकरी मित्रांनो, जो पॉवर पॅक बनवला, <clears throat> मोटरची तर तुम्हाला माहिती मी परिपूर्ण दिली, ॲटो सेन्सर, कॉपर वायरिंग आणि ह्या मो ह्या मोटरला सोडून आपण चायना, अहमदाबादी साध्या मोटरचा वापर करत नाही. कारण शेतकरी मित्रांनो, आज सर्वांना कमी पैशामध्ये जास्त मार्जिन कमवायचं आहे. आपल्या कंपनीला फक्त आपल्या शेतकऱ्यांसाठी विश्वास कमवायचा आहे. एका शेतकऱ्यांनी एक मशीन आपलं परचेस केलं, खरेदी केलं, तर त्यांनी दहा ठिकाणी दहा शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे छाती ठोकून की घेताना काऊ डेअरी केअर कंपनीचं मशीन घ्या, त्यांच्यासारखे स्पेअर, क्वालिटी मटेरियल.
तर शेतकरी मित्रांनो, बाकी कंपन्यापेक्षा स्वस्त विकण्याकडे आपलं कंपनी लक्ष केंद्रित करत नाही. ब्रँडेड आणि शेतकऱ्यांसाठी जितकी कालाव जास्तीत जास्त कालावधीपर्यंत हे मिल्किंग मशीननी सेवा दिली पाहिजे या दृष्टिकोनातून आपली मिल्किंग आपली कंपनी काम करते. तर शेतकरी मित्रांनो, दोन नंबर, त्यानंतर आपल्या गोट्यावरती फार्मवरती लाईट जर नसेल त्या ठिकाणी आपण इंजिनची सोय देतो. लाईट वगैरे नसेल तर इंजिन इंजिनवर देखील आपण मशीन ऑपरेटिंग करू शकतो. हे इंजिन फोर स्ट्रोकमध्ये स्टील गिअरमध्ये बनवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये या इंजिनला तुम्हाला प्लग आणि बाकी ऑइल सोडून मेंटेनन्स येणार नाही. एकदम हेवी आणि क्वालिटी चालणारे इंजिन आहे आणि त्याचे स्पेअर पण तुम्हाला कुठं पण मिळत आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, S T P S T P हा तीन पिस्टनमध्ये ए वन S T P S T पीची गॅरंटी येत नाहीये, ते पण तुम्हाला डायरेक्ट पारदर्शकपणे सांगून दिला जातो. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांना दिला जातो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, विचार करूया आपण मिल्किंग बकेट. आता मिल्किंग बकेट बनवत असताना मूळ कार्य आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असेल की बकेट आहे मिल्किंग मशीनमध्ये. मिल्किंग मशीनमध्ये जे बकेट आपल्या कंपनीनं डेव्हलप केलेले, बहुतांशी कंपन्या ह्या चुका करतात की बिना अडॅप्टरची बकेट देतात. बिना अडॅप्टरची बकेट पासून नुकसान काय होतंय आपलं? तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही साधं मिल्किंग मशीन परचेस करताय, फॉर एक्झाम्पल तुम्हाला मार्केटमध्ये वीस हजार रुपयाला मशीन भेटते आणि आपलं काऊ डेअरी केअर कंपनीचं पंचवीस हजार रुपयाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाच हजार रुपयाचा डिफरन्स आहे. समोरचा शेतकरी समोरचा सॉरी समोरचा कंपनीवाला घर घालून सत्यनारायण नाही करणार, तो मिल्किंग मशीनच्या स्पेअरमध्ये ऍडजस्टमेंट करणार. तुम्हाला लायनर साधे देणार, पल्सेटर साधा देणार, अडॅप्टर साधा साधा देणार. यामुळे प्रॉब्लेम काय होतो का त्या मिल्किंग मशीनची का टिकण्याचा कालावधी, तिचं जे आयुष्य आहे ते कमी होतं. तर शेतकरी मित्रांनो, मूळ कार्य येतं अडॅप्टर. तर अडॅप्टर जर नसेल तर आपल्या मिल्किंग मशीन मध्ये डायरेक्ट आपल्या पंपामध्ये व्हॅक्यूममध्ये दूध जाते. ते दूध काही कालावधीनं सडल्यानंतर तर पंपाची क्वालिटी खराब होते, त्यानंतर बेरिंग जाणं, पट्ट्या खराब होणं या गोष्टी होतात. त्यामुळे त्या मशीनला मेंटेनन्स चालू होतो. ही जर वस्तू असेल आपली अडीचशे ते तीनशे रुपयाची मार्केटमध्ये ही अडॅप्टर भेटते. म्हणजे अडॅप्टर हा पार्ट आपला जास्तीत जास्त पाचशे रुपयापर्यंत जातो. याच्यापासून आपली पूर्ण मशीनची सुरक्षा होते. आपली कंपनी प्रॉपरी प्रॉपरली अडॅप्टरचीच बकेट देते, त्यानंतर स्पेअर पार्ट मॅलॅस्टिकचं देते, त्यानंतर लायनर पण फुटगिअरमध्ये, मिल्क पण आपल्या फुटगिअरमध्ये, जेणेकरून त्या मशीनला भविष्यकाळामध्ये मेंटेनन्स नाही आला पाहिजे. एकदम हेवी सेटअप बनवते. आणि शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ओपन चॅलेंज देतो आज व्हिडिओच्या मार्फत ओपन चॅलेंज देतो की आमच्या कंपनीचं मार्केटमध्ये कुठेही मिल्किंग मशीन जर तुम्हाला खराब दिसलं किंवा एखादा शेतकरी घेऊन त्रस्त आहे तर तुम्हाला मशीन फ्री देईल, याचा चॅलेंज मी देईल. कारण जे आम्ही मशीन बनवतोय आणि तिची जी काळजी घेतोय ती एकदम प्रॉपरली घेतोय, जेणेकरून भविष्य काळामध्ये त्या मशीनला मेंटेनन्स झिरो आला पाहिजे. यावर आमची कंपनी जास्तीत जास्त फोकस करते. आम्हाला मशीन सेल करायचं नाही, आम्हाला क्वालिटी द्यायची आहे आणि क्वालिटीच कमवायची. धन्यवाद.